नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवम पवार स्पर्धा जगत या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत करतो आहे. आपण बघतो आहोत स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाणारे व्हेरी IMP प्रश्न आणि आजचा भाग क्रमांक आहे 48वा. याआधी एकूण 47 भाग झालेले आहेत, सर्वच्या सर्व आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तेव्हा चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन आपणापर्यंत मिळत राहील. बघा मित्र, ही सर्व मेहनत तुमच्यासाठी चालू आहे, तेव्हा तुमचा रिस्पॉन्स खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. त्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. काही सुधारणा करायच्या असतील व्हिडिओमध्ये तर कमेंट्समध्ये ते नमूद करा. तेव्हा बघूया आजचा पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक 1. जपानने विकसित केलेल्या जगातील पहिल्या लाकडी सॅटेलाईटचे नाव काय? तर सर्वात प्रथम हे जाणून घ्या की पहिले लाकडी सॅटेलाईट कोणी विकसित केले आहे, तर जपानने. ठीक आहे. आणि त्या लाकडी सॅटेलाईटचे नाव काय आहे, तर त्याचे नाव आहे लिग्नोसॅट. पर्याय क्रमांक 1. लिग्नोसॅट नावाचे लाकडी सॅटेलाईट विकसित कोणी केले आहे? जपान या देशाने. ठीक आहे. परंतु लॉन्च कोणी, प्रक्षेपित कोणी केले आहे? एलॉन मस्कची जी कंपनी आहे अमेरिकन स्पेसएक्स नावाची जी कंपनी आहे एलॉन मस्कची, ठीक आहे, या कंपनीने ते प्रक्षेपित केलेले आहे. ठीक आहे. लाकडी सॅटेलाईट महत्त्वाचा आहे, IMP प्रश्न आहे मित्र हो. ओके, लिग्नोसॅट नावाचं नाव विचारतील किंवा देशाचे नाव विचारतील. ठीक आहे, जपान किंवा लिग्नोसॅट याच्यावर भर द्या. प्रश्न क्रमांक 2, वर्ष 2024साठी आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशनचा सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? बघा, 2024चा आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशन याच्याकडून जाहीर झालेला सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर तो झाला आहे पर्याय क्रमांक 1, हरमनप्रीत सिंह. ठीक आहे, हरमनप्रीत सिंह हा आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशनमध्ये पुरस्कृत झालेला भारतीय हॉकीपटू आहे आणि सलग दुसऱ्यांदा म्हणजे 2023मध्ये पण सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून त्याला पुरस्कार जाहीर करण्यात आला होता किंवा मिळाला होता. ठीक आहे, तेव्हा तो एक हॉकीचा सदस्य होता, म्हणजे आपल्या भारतीय हॉकी संघातला तो एक सदस्य होता. परंतु यावेळेस जेव्हा त्याला हा पुरस्कार जाहीर झाला आहे. तर यावेळेस तो हॉकी संघाचा कर्णधार आहे. तर ॲज अ कर्णधार म्हणून पहिल्यांदा हा पुरस्कार त्याला मिळाला आहे, परंतु त्याच्या लाईफमधून हा पुरस्कार दुसरा आहे. ठीक आहे, म्हणजे सलग 2 वेळा सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशनने त्याला पुरस्कार जाहीर केलेले आहे. बघा, पर्याय क्रमांक 2 PR Sreejesh. तर PR श्रीजेशला, ठीक आहे, गोलकीपर म्हणून सर्वोत्कृष्ट गोलकीपर, ठीक आहे, हा पुरस्कार मिळाला आहे PR श्रीजेशला. पण आपल्याला इथे सर्वोत्कृष्ट खेळाडू हा प्रश्न विचारला आहे, त्यामुळे हरमनप्रीत सिंह योग्य होईल, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 3, पाण्याच्या असंगत आचरणाविषयी खालील योग्य विधान निवडा. बघा, पाण्याचे असंगत आचरण आपल्या सर्वांना माहीत आहे. बघा, विधान अ, 4 डिग्री सेल्सिअस तापमानावर पाण्याचे आकारमान सर्वात जास्त असते. तर बघा मित्रो, 4 डिग्री तापमानावर पाण्याचे आकारमान सर्वात जास्त नसून घनता सर्वात जास्त असते. ठीक आहे, घनता. तेव्हा विधान अ इथे चुकीचं होईल. विधान ब बघा, 1 डिग्री सेल्सिअस ते 4 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान वाढले असता पाण्याचे आकुंचन होते. तर विधान बरोबर आहे, कारण की आकुंचन झाल्यानंतरच 4 डिग्री सेल्सिअसला घनता ही सर्वात जास्त होईल, म्हणजे आकारमान सर्वात कमी होईल. ओके, म्हणून विधान ब हे बरोबर आहे. विधान क बघा, 1 डिग्री सेल्सिअस तापमानावर पाण्याची घनता सर्वात जास्त असते. तर नाही, आपण आत्ताच म्हटलं 4 डिग्री तापमानावर पाण्याची घनता सर्वात जास्त असते, त्यामुळे विधान ब फक्त इथं योग्य होणार. पर्याय क्रमांक 3 फक्त ब योग्य. खालीलपैकी कोणते जैविक खत भात शेतीसाठी वापरतात? बघा, PYQ आहे, PYQ, ठीक आहे, ग्रुप बीला विचारलेला प्रश्न आहे. जैविक खत कशासाठी? भात शेतीसाठी. खालील कोणते शेवाळ वापरतात? लाल शेवाळ, तपकिरी शेवाळ, रायझोबियम आणि पर्याय क्रमांक 4 आहे नीलहरित शेवाळ. तर आयोगाने नीलहरित शेवाळ हे उत्तर दिले होते, तेव्हा योग्य उत्तर होणार नीलहरित शेवाळ जैविक खत म्हणून भात शेतीसाठी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 5 बघा, खालीलपैकी अयोग्य असलेले विधान ओळखा. अयोग्य विधान ओळखा असं म्हटलेले आहे. पर्याय क्रमांक 1, राष्ट्रपतींनी केलेल्या कोणत्याही कृतीबद्दल कोणत्याही न्यायालयात दाद मागता येत नाही, हे विधान योग्य आहे. विधान 2, महाभियोगादरम्यान राष्ट्रपतीच्या वर्तनाचे पुनर्विलोकन करता येत नाही, तर हे विधान इथे चुकीचं आहे. जेव्हा राष्ट्रपती विरुद्ध संसदेमध्ये महाभियोग खटला चालू असतो, या खटल्यादरम्यान राष्ट्रपतींच्या वर्तणुकाचे पुनर्विलोकन करता येते, म्हणून इथे येत नाही असे म्हटले आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 अयोग्य होणार, हेच आपले इथे उत्तर होणार. ठीक आहे. पर्याय 3 आहे, राष्ट्रपती विरुद्ध कोणत्याही न्यायालयात फौजदारी कारवाई सुरू करता येत नाही, हे पण बरोबर आहे. राष्ट्रपतींना अटक करण्यासाठी कोणतेही न्यायालय आदेश काढू शकत नाही, हे पण इथे बरोबर आहे. राहिला प्रश्न राष्ट्रपती विरुद्ध दिवाणी खटला भरवण्याचा, तर राष्ट्रपती विरुद्ध जर दिवाणी खटला चालवायचा असेल तर राष्ट्रपतींना नोटीस द्यावे लागते. ठीक आहे, 2 महिने आधी, 2 महिने आधी. ठीक आहे. आणि ह्या 2 महिन्याच्या नोटीसमध्ये राष्ट्रपती विरुद्ध कोणतीही कारवाई केल्या जात नाही. 2 महिने आधी नोटीस द्या, नंतर दिवाणी खटला त्यांच्यावर लागू होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, खालील कोणते युद्ध इंग्रजांच्या युद्ध कौशल्याचा दाखला देतात? पर्याय क्रमांक 1 आहे प्लासीचे युद्ध, पर्याय क्रमांक 2 आहे बक्सारचे युद्ध, पर्याय क्रमांक 3 आहे कर्नाटक युद्ध, पहिले कर्नाटक युद्ध आणि पर्याय क्रमांक 4 आहे तिसरे कर्नाटक युद्ध. तर बघा मित्र हो, आपण सर्वांना माहीत आहे जेव्हा 1757 मध्ये प्लासीचं युद्ध झालं तर तेव्हा ब्रिटिश हे युद्ध खेळलेच नव्हते. म्हणजेच काय, जो बंगालचा नवाब होता सिराजुद्दौला, त्याचा जो सहाय्यकारी होता मीर जाफर, ठीक आहे, मीर जाफरने तिथे फितुरती केली, फितूर झाला तो आणि तो इंग्रजाकडून त्यांनी सेटिंग लावली किंवा इंग्रजाकडून त्याने करार केल्यामुळे तो युद्धामध्ये सहभागी झाला नाही. वेळेवरच बंगालच्या नवाबाला त्याने काय म्हणूया आपण दगा दिली. ठीक आहे, म्हणजे इथे इंग्रज हे सहसा म्हणजे पूर्णपणे युद्ध लढू शकले नाही, युद्ध न लढता विजयी झाले समजा. परंतु बक्सारच्या युद्धामध्ये इंग्रजांनी स्वतःचा युद्ध कौशल्य दाखवला, कारण की जवळपास इंग्रजांचे फक्त 7,000 सैन्य होते आणि विरुद्धामध्ये शाह आलम दुसरा दिल्लीचा बादशाह किंवा बंगालचा नवाब मीर कासिम आणि अवध प्रांतचा सुजाउद्दौला असे 3 राजे मिळून आणि विरोधामध्ये होते ब्रिटिश सरकार किंवा ब्रिटिश कंपनी. आणि त्या राजांचे जवळपास होते 50,000 सैन्य आणि ब्रिटिशांचे फक्त 7,000 सैन्य होते. तर इथे बक्सारच्या युद्धामध्ये 7,000 ब्रिटिश सैन्याने मुघलांच्या 50,000 सैन्याचा पराभव केला होता. तर या युद्धामध्ये खरं करून इंग्रजांच्या युद्ध कौशलाचा दाखला मिळाला होता. आता बक्सारचे युद्ध झाले कधी? तर 1764 मध्ये. तर इंग्रजांच्या युद्ध कौशलाचा दाखला कोणत्या युद्धाने सिद्ध झाला? तर बक्सारचे युद्ध 1764. ईस्ट इंडिया कंपनीला ब्रिटिश सरकारने भारतासोबत व्यापार करण्यासाठी सुरुवातीला किती वर्षाचा परवाना दिला होता? बघा, आपणा सर्वांना माहीत आहे. प्रश्न क्रमांक 7 बघतो आहोत. 1600मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली आणि जेव्हा पहिल्यांदा स्थापना झाली तेव्हा ईस्ट इंडिया कंपनीला भारतासोबत व्यापार करण्यासाठी सुरुवातीला फक्त 15 वर्षाचा परवाना देण्यात आला होता. तेव्हा योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, 15 वर्ष. प्रश्न क्रमांक 8, योजना व वर्ष यांच्या योग्य जोड्या लावा. प्रधानमंत्री जनधन योजना. बघा, प्रधानमंत्री जनधन योजना आयोगाचा आवडता टॉपिक आहे. याच्यावर दरवर्षी एक प्रश्न पाहायला मिळतो. डायरेक्ट डायरेक्ट तारीख विचारतात किंवा त्यांचे उद्दिष्ट विचारतात. तर प्रधानमंत्री जनधन योजना ही ठीक आहे, हे कधी सुरू करण्यात आले आहे? तर ती आली आहे 28 ऑगस्ट 2014 रोजी. तेव्हा अ साठी 3. ब बघा, PM Ujjwala योजना. उज्ज्वला योजना काय आहे? महिलांसाठी मोफत गॅस कनेक्शन. हे कधी सुरू झालं आहे? 1 मे 2016 रोजी. म्हणजेच बला येणार 1. PM Matruvandana योजना ही 1 जानेवारी 2017 रोजी सुरू झाली आहे. गरोदर महिला यांना किती रुपयाची आर्थिक मदत? तर 6,000ची आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. PM Matruvandana योजना 1 जानेवारी 2017. आणि PM किसान सन्मान निधी या योजनेद्वारे भारतातील शेतकऱ्यांना वर्षाला किती हजार मिळतात? 6,000. ठीक आहे, 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिल्या जाते आणि दर 4-4 महिन्यानंतर 2-2 हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले जातात. तर PM किसान सन्मान योजना कधी सुरू करण्यात आली? 24 फेब्रुवारी 2019.
तेव्हा उत्तर काय होणार? जनधन योजनासाठी 28 ऑगस्ट म्हणजे 3, PM Ujjwala योजनासाठी 1 मे 2016 म्हणजे 1, PM Matruvandana 1 जानेवारी 2017 म्हणजे 4 आणि PM किसान सन्मान योजना 24 फेब्रुवारी 2019 म्हणजे 2. तर उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, अ साठी 3, ब साठी 1, क साठी 4 आणि ड साठी 2. प्रश्न क्रमांक 9, खालील योग्य जोड्या लावा किंवा ओळखा. बघा, पहिली जोडी अ कलम 343. कलम 343 मध्ये काय दिलेलं आहे की हिंदी संघराज्याची राजभाषा असेल, ही जोडी योग्य आहे. कलम 345 घटक राज्याची राज्यभाषा, हे पण इथे योग्य होणार. कलम 348 सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाची कार्यालयीन भाषा, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाची कार्यालयीन भाषा कलम 348. कलम 345 घटक राज्याची राजभाषा आणि कलम 351 मध्ये हिंदी भाषेच्या प्रसार व विकासासाठी निर्देशक तत्वे. तर बघा, हे चारही जोड्या योग्य आहे आणि हा पण IMP प्रश्न आहे आणि PYQ मधून पण तुम्ही घेऊ शकता या प्रश्नाला, कारण की जोड्या लावामधून आलं होतं. इथे आपण फॉर्मॅट चेंज केला आहे फक्त योग्य जोडी म्हणून. ठीक आहे, जोड्या विचारल्या होत्या, एका साईडने कलमा दिल्या होत्या आणि एका साईडने त्यांच्याबद्दलची माहिती किंवा संबंध दिले होते. ठीक आहे, 343 हिंदी संघराज्याची राजभाषा, राष्ट्रभाषा म्हटलेले नाही आहे, राष्ट्रभाषा नाही. ठीक आहे, जर वाक्यामध्ये राष्ट्रभाषा हा शब्द जर आला तर काळजीपूर्वक वाचायचं आणि राष्ट्रभाषा जर शब्द इथे आला असता तर ही जोडी चुकीची ठरली असती किंवा हा विधान चुकीचं ठरलं असतं. राष्ट्रभाषा नाही, राजभाषा. ठीक आहे, 45 मध्ये घटक राज्याची राजभाषा आहे, 348 मध्ये आहे सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाची कार्यालयीन भाषा आणि कलम 351 मध्ये आहे हिंदी भाषेच्या प्रसार आणि विकासासाठी निर्देशक तत्वे. तेव्हा योग्य उत्तर काय होणार? पर्याय क्रमांक 4, वरील सर्व जोड्या योग्य आहे. सॉरी, पर्याय क्रमांक 3, अ ब क योग्य. प्रश्न क्रमांक 10वा, लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यावर काय होतं?
लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यावर काय होतात? बघा, लोकसंख्या संक्रमणाचे मुख्य 3 टप्पे असतात. ठीक आहे. पहिल्या टप्प्यामध्ये लोकसंख्या ही स्थिर असते, दुसऱ्या टप्प्यामध्ये वेगाने वाढते आणि तिसऱ्या टप्प्याने हळूहळू स्थिर होत असतात. ठीक आहे, लोकसंख्या. तर इथे दुसऱ्या टप्प्यामध्ये लोकसंख्या वाढणार, पहिल्या टप्प्यामध्ये स्थिर असते, दुसऱ्या टप्प्यामध्ये ती झपाट्याने वाढते आणि तिसऱ्या टप्प्याने हळूहळू वाढते. ठीक आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये स्थिर असणार म्हणजे मृत्यूदर तसेच जन्मदर तो सारखा असणार, जवळपास उच्च असणार. परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये जन्मदर हा जास्त असतो आणि मृत्यूदर कमी असतो, म्हणजे या कारणामुळेच इथे लोकसंख्या झपाट्याने वाढते. म्हणजे लोकसंख्येच्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यांवर जन्मदर जो असतो हा उच्च, परंतु मृत्यूदर वेगाने घटतो, म्हणजे कमी होतो आणि अर्थातच लोकसंख्या वाढणार. तेव्हा योग्य पर्याय होईल पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 11वा, अंदमान व निकोबार द्वीपसमूहात हे सर्वोच्च शिखर वसलेले आहे. पर्याय क्रमांक 1 आहे बेला, पर्याय क्रमांक 2 आहे खादीर, पर्याय क्रमांक 3 आहे छागोस आणि पर्याय क्रमांक 4 आहे सॅडल. तर सॅडल नावाचे शिखर हे अंदमान आणि निकोबार या द्वीपसमूहातील सर्वोच्च शिखर आहे. हा पण IMP प्रश्न आहे मित्रो, कारण की आपण भारतावर जास्त फोकस करतो आणि महाराष्ट्रातले शिखर पाठ करतो, पण एखादा प्रश्न जर फिरवून विचारला तर असं म्हणजे समुद्रातील बेटावर पण जाऊ शकतो आणि बेटातील जे द्वीप आहे त्या द्वीपमधील सर्वोच्च शिखर वगैरे आपल्याला विचारू शकतात. तर अंदमान आणि निकोबारमधले सर्वोच्च शिखर कोण, तर सॅडल. प्रश्न क्रमांक 12, 1 ते 12 नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज किती? बघा, 1 ते 12 नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज विचारली आहे मित्रो. तर याचा आपण फॉर्म्युला माहीत असतो आपल्याला, तो काय असतो बघा, n plus 1 n into n plus 1 into 2n plus 1 आणि भागाकारमध्ये काय असतं 6. जर वर्गांची बेरीज विचारली तर ठीक आहे, आणि सरळ सरळ नैसर्गिक संख्याची बेरीज विचारता तेव्हा आपण n into n plus 1 भागीला 2 करत असतो. ठीक आहे. आणि जर नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज विचारली, घनांची, तर याचा वर्ग करायचा डायरेक्ट डायरेक्ट. ठीक आहे.
पण इथे वर्गांची बेरीज करताना काय करायचं, n n plus 1 into 2n plus 1. तर आपल्याला 1 ते 12 नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे वर्गांच्या. ठीक आहे, एन म्हणजे किती आहे 12, गुणाकारमध्ये 12 अधिक 1 म्हणजे 13, अजून गुणाकारमध्ये 12 दोन्ही 24 प्लस 1 म्हणजे 25. ठीक आहे, आणि भागाकारमध्ये काय येणार 6, साइन दोन्ही 12. ठीक आहे, आणि 25 दोन्ही 50 गुणिला 13, 2 गुणिला 13 गुणिला 25, तर 25 दोन्ही 50 होतात आणि 50 गुणिला 13 किती होतात 25 दोन्ही 50 गुणिला 13 म्हणजे 13 गुणिला 50, 13 पाची 65 आणि हा एक शून्य म्हणजे 650. ऑप्शन बघा, ऑप्शन 1 पण नाही, इथे ऑप्शन टाकण्यात माझ्याकडून चूक झाली आहे, एक ऑप्शन शेवटचं करून घ्या, 650. तर उत्तर किती येणार 650. 1 ते 12 या नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. ठीक आहे, फॉर्म्युला काय लिहिला होता आपण, एन एन प्लस 1 गुणिला 2n plus 1 आणि भागाकारमध्ये 6. ठीक आहे, वर्गांची बेरीज जर विचारली तर. प्रश्न क्रमांक 13, एक व्यक्ती 11 तास प्रवास करतो. जर तो अर्धे अंतर 25 किलोमीटर प्रति तास व उरलेले अर्धे अंतर 30 किलोमीटर प्रति तास वेगाने प्रवास करत असेल तर एकूण अंतर किती? बघा, टोटल किती प्रवास करतो तो 11 तास आणि काहीतरी अंतर कापतो, त्या अंतराचे अर्धे अंतर 25 किलोमीटर प्रति तासाने व उरलेले अर्धे अंतर 30 किलोमीटर प्रति तासाने प्रवास करतो, तर एकूण अंतर विचारलं आहे. तर एकूण अंतर आपण मानूया एल. आता बघा, हे झाले अर्धे अंतर एल भागीला 2. हा अर्ध अंतर किती किलोमीटर प्रति तासाने चालतोय तो 25, म्हणजेच अंतर भागीला वेग म्हणजे 25, म्हणजे काय झालं हे वेळ, म्हणजे सुरुवातीचा वेळ आणि नंतरचा वेळ. आणि याची बेरीज किती आहे म्हणते 11. टोटल 11 तास प्रवास करतो. सुरुवातीचे अर्धे अंतर म्हणजे L/2 अर्ध अंतर भागीला 25 अधिक उरलेले अर्धे अंतर भागीला 30. पहिल्यांदा लागलेला वेळ आणि दुसऱ्यांदा लागलेला वेळ यांची बेरीज एकूण वेळ किती 11. याला जर सॉल्व करतो म्हटलं तर बघा काय होईल, हा 2 भागाकारमध्ये आहे, तो इकडे जाताना गुणाकारमध्ये जाईल, म्हणजे इकडे काय होणार 22 होईल सरळ सरळ. हे 2 आणि हे 2 इकडे गुणाकारमध्ये झाल्यानंतर 22 होणार, बरोबर. इथे एल भागीला 25 आणि एल भागीला 30, तर छेद सारखा नसल्यामुळे छेद सारखा करून घेऊ आपण, तिरपा गुणाकार करून. 30 एल अधिक 25 एल ते होतात 55 एल आणि भागीला या दोघांचा गुणाकार 55 एल भागीला 25 गुणिला 30 एल. आणि मला हा एल काढायचा आहे तर 22 गुणिला 25 गुणिला 30 आणि भागीला काय होणार 55. ठीक आहे, बघा इथे 11ने भाग जातो, 11 दोन्ही 22, 11 पाची 55, या 5ने या 25ला जातो म्हणजे 25 पाचा आणि 5 दोन्ही 30, सॉरी 5 दोन्ही 10, 10 गुणिला हे 30 म्हणजेच 300. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 14, दोन संख्यांची बेरीज 84 आहे. त्या संख्यांचा लसावी व मसावी अनुक्रमे 124 व 3 आहे, तर त्या संख्यांच्या व्यस्तांची बेरीज किती? बघा व्यस्त, समजा त्या संख्या आहे एक, पहिली संख्या एक्स, दुसरी संख्या आहे वाय, यांची व्यस्त काय होणार 1 छेद एक्स आणि 1 छेद वाय यांची व्यस्त, यांची करणार आपण बेरीज, ती किती येते बघा, वाय एक वाय एक्स एक्स अधिक एक्स एक एक म्हणजेच वाय अधिक यक्स भागीला या दोघांचा गुणाकार म्हणजे एक्स वाय.
ही झाली व्यस्तांची बेरीज. बघा, वाय प्लस एक्स त्या दोन संख्यांची बेरीज किती आहे? 84. याची बेरीज किती आहे? 84. आणि त्या दोन संख्याचा गुणाकार म्हणजेच लसावी आणि मसावी यांचा गुणाकार म्हणजेच 124 गुणिला 3. एक्स वाय दोघांचा गुणाकार म्हणजे लसावी गुणिला मसावी. बघा, 3ने 84ला भाग देतो पहिल्यांदा, 3 दोन्ही 6 आणि 3 8 24, म्हणजे 28 भागीला 124. पुन्हा याला 4ने भाग जातो, 4 7 28 आणि 4 त्रिक 12, 4 4 त्रिक 12 आणि 4 1 4, म्हणजे 7 छेद 31, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 15वा, एका समद्विभुज काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ 81 सेंटीमीटर वर्ग आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती? बघा, समद्विभुज काटकोन त्रिकोण म्हणजेच काय, एक काटकोन त्रिकोण आहे आणि त्याच्या दोन्ही बाजू हे समान आहेत आणि याचा काय क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिला रुंदी बाय 2 म्हणजे हाफ लेंथ इंटू हाईट असं क्षेत्रफळ काढतो ना आपण, ठीक आहे. तर त्याच्या कर्णाची लांबी किती? ओके, क्षेत्रफळ काय कसं काढतो आपण? क्षेत्रफळ बरोबर 1/2 लांबी गुणिला रुंदी. इथे लांबी आणि रुंदी समान आहे म्हणजे ए वर्ग होणार. ठीक आहे, क्षेत्रफळ म्हणजेच ए वर्ग बरोबर किती होता? 162. ए वर्गाची व्हॅल्यू किती आली? 162. आता मला हा कर्ण काढायचा आहे. कर्ण, तर कर्ण काढताना मी काय करणार बघा, कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग म्हणजे ए वर्ग अधिक ए वर्ग म्हणजे हे काय होणार? 2 ए वर्ग. 2 ए वर्ग, आपल्याला ए वर्गची व्हॅल्यू माहीत आहे, गुणीला 2 करणार. 2 ए वर्ग, 2 ए वर्ग म्हणजेच 162ची दुप्पट. ठीक आहे, 162ची दुप्पट किती होते? 324. म्हणजे कर्ण वर्ग, कर्ण वर्ग बरोबर 324. आपल्याला फक्त कर्ण पाहिजे, वर्ग नको. तर मी काय करणार, कर्णाचा इथं वर्गमूळ काढणार, 324चं पण वर्गमूळ काढणार. आता 324चं वर्गमूळ काय आहे आपणा सर्वांना माहीत आहे, पर्याय क्रमांक 1 18 सेंटीमीटर. तर त्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण किती आला? 18 सेंटीमीटर. तेव्हा मित्र हो, इथेच आपले आजचे 15 प्रश्न संपतात. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करत चला. तेव्हा भेटूया उद्याला नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, thank you.